तुम्ही पण रोज रोजची तीच भाजी खाऊन कंटाळत मेथीची सिंपल भाजी. तर चला आज बनवूया आपण लसूण मेथी. कशी बनवायची ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. त्याआधी मी मेथीची भाजी निसून घेतलेली आहे. एक गड्डी इतकी असेल कारण आम्ही दोघंच आहे, त्यामुळे आम्हाला थोडीच भाजी लागते, त्यामुळे आम्ही एकच गड्डी इतकी घेतलेली आहे भाजी. त्याला क्लीन धुवून घेतलेला आहे. चिरल्यानंतर नाही धुवायची, आधी आधी धुवून घ्यायची आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. बघू शकता आता मी ह्याला बारीक चिरणार आहे. तर चिरून घेते आहे मी भाजीला पहिले. बघू शकता अशा पद्धतीने मी अशा पद्धतीने मी थोडीशी चिरून घेतलेली आहे. थोडीशी मोठी राहिली तरी काही हरकत नाही आहे. चिरून घेणार आहे मी सगळी भाजी. बघू शकता तुम्ही, मी सगळी भाजी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. थोडीशी मोठी राहिली तरी चालेल. त्यानंतर आपण याला एका टीनमध्ये काढून घेऊया, एका प्लेटमध्ये, कारण आपल्याला चॉपर मोकळं करून लागणार आहे, कारण टोमॅटो कांदा वगैरे चॉप करायचा आहे त्याच्यावरती, त्यामुळे हे रिकामं राहणं लागणार आहे आपल्याला. पण आधी आपण काय करूया, आता लसणाची फोडणी देऊन घेऊया भाजीला, त्यानंतर आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहे. तर बघू शकता आता मला लसूण सोलायचं आहे, मी लसूण सोलते तोपर्यंत. हे बघू शकता तुम्ही, मी तीन ते चार कुड्या इतका लसूण घेतलेला आहे. लसूण मेथी बनवायची म्हटल्यावर जास्त लसूण यूज करणं गरजेचं आहे, त्याशिवाय छान होत नाही मेथीची भाजी. आणि खूप छान लागतो लसूण, कारण आपण तळून घेणार आहोत ना लसूण, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मेथी फ्राय करणार आहोत. आणि मेथीमध्ये फ्राय करताना थोडीशी साखर ॲड करणार आहोत, कारण मेथीचा कलर चेंज होऊ नये, ग्रीन ग्रीन दिसणे दिसावं मेथी, म्हणून आपण त्यामध्ये थोडासा शुगर ॲड करणार आहोत. तर बघू शकता मी पहिले लसूण सोलून घेणार आहे. चार कुड्या घेतलेल्या आहेत मी, बघू शकता, मोठी मीडियम साईज आहे लसणाची. जितका तुम्ही अजूनही ॲड करू शकता, तुमच्या घरात जर जास्त लसूण आवडत असेल, तुम्ही खात असाल तर तुम्ही अजूनही लसूण ॲड करू शकता. आम्हाला दोघांनाच मेथीची भाजी बनवायची, थोडीच बनवायची, त्यामुळं मी चार कुड्या इतकी घेतलेली आहे, लस लसूण घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याला आता मी सोलून घेणार आहे. लसूण झालेला आहे सोलून, हे बघा बघू शकता माझा एक मूठ इतकं लसूण, एवढे एवढे तरी लसूण झालेला आहे सोलून. ह्यातलं मी थोडासा शेंगदाण्याचं आणि हावरीचं कूट करणार आहे, त्यासाठी यूज करणार आहे, त्यामुळे मी हे थोडंसं काढून घेणार आहे. आणि त्यानंतर हे असंच कढईमध्ये राहून देणार आहे लसूण, कारण आपल्याला आता लसूण तळून घ्यायचं आहे लसूण मेथीसाठी. तर बघू शकता आपण आता हे लसूण तळून घेऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवर, तर आता आपण लसूण तळून घेऊया. आपण थोडासा लसूण एकदम लाल होईपर्यंत तळून घेऊया, छान क्रंची होता होईपर्यंत. त्यामध्ये एक पळी इतकी तेल ॲड करणार आहोत आपण. त्यानंतर लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत. बघू शकता आपण लसूण तळत आहे, कलर चेंज होत आहे. त्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहोत दोन तीन हिरवी मिरची, कट करून घेतलेला आहे मी त्याला. बघू शकता लसूण फ्राय झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता भाजी घालून घेऊया, कट केलेली भाजी. भाजी घेतलेली आहे घालून त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं मीठ टाकूया आपण. त्यानंतर थोडीशी साखर, दोन चार दाणे साखर टाकूया. साखरेने काय होतं, भाजीचा कलर चेंज होत नाही, ती ग्रीन दिसते, त्यामुळं थोडीशी साखर दोन चार दाणे टाकायचे. त्यानंतर थोडीशी अशी फ्राय करून घ्यायची मेथीची भाजी. भाजी परतून झालेली आहे. थोडंसं पाणी राहिलं तरी काय हरकत नाही, कारण आपण थोडासा रस्साच बनवणार आहेत. त्यामुळे मी आता गॅस बंद करून ठेवते आणि त्यानंतर ग्रेव्हीची तयारीची तया ग्रेव्हीची तयारी करूया आपण. त्यानंतर बघू शकता तुम्ही, मी घेतलेलं आहे हावरी, शेंगदाणे आणि थोडासा लसूण आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आपण आता पहिले बारीक पेस्ट करून घेऊया याची. बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर आपण आता कांदा आणि टोमॅटो चॉप करणार आहोत. मी दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याला मी एकदम बारीक चॉप करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदम बारीक चॉप करायचं म्हणजे ग्रेव्ही मिसळून येईल आणि भाजी मिसळून येईल. एकदम बारीक चॉप करून घेऊया आपण. शकता मी अद्रक लसूण पेस्ट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चॉप केलेला आहे कांदा आणि त्यानंतर एक टोमॅटो चॉप केलेला आहे. चला आपण आता ग्रेव्ही तयार करून घेऊया. कढई ठेवलेला आहे गॅसवर. आता त्यानंतर दोन पळे इतकं तेल घालून घेऊया आपण त्याच्यामध्ये. त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेऊया, तडतडू देऊ आपण त्याला. मोहरी तडतडायला लागली, त्यामध्ये आपण हिंग घालून घेऊया थोडंसं. त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा, कांदा फ्राय होत आहे तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया. मी घेतलेला आहे धना पावडर, थोडीशी धना पावडर घेऊया एका वाटीमध्ये मग काढून. बघू शकता एवढीच घेतली. तर घेतला आहे किचन किंग मसाला, तोही आपण वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर घेऊया सुहानाचा मटन मसाला, मीठ मटन मसाला. त्यानंतर घरगुती काळा मसाला घेऊया आपण. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घेऊया आणि थोडीशी हळद. इकडे बघू शकता आपला कांदा एकदम ब्राऊन ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्यामध्ये आपण आता जिरं घालून घेऊया. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट.
मध्ये ना टोमॅटो चॉप केलेला टाकून देऊया आपण. त्यानंतर बघू शकता टोमॅटो हे आपला शिजलेला आहे बऱ्यापैकी आणि अजून शिजवणं बाकी आहे, त्यामुळं अजून शिजून जाईल ते. त्यानंतर आपण शेंगदाण्याची आणि हवरीची पेस्ट केलेली ती घालून घेऊया याच्यामध्ये. ही ॲड केली मी शेंगदाण्याची आणि हवरीची पेस्ट. त्यानंतर आपण त्याला थोडंसं असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही एकदम ग्रेव्हीसारखंच त्याचं जोपर्यंत तेल सोडत नाही ना तोपर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता अशा ह्याच्यातच आपण टाकूया मसाले, काढून ठेवलेले मसाले होते ते ॲड करून घेऊया आपण याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. तर आम्हाला दोघांचीच भाजी होती त्यामुळे मी थोडासाच मसाला ॲड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ही ग्रेव्ही शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, एक कप इतकं. शिजून घेऊया आपण, हलवत राहायचं सारखं. जोपर्यंत तेल सुटत नाही या ग्रेव्हीला तोपर्यंत आपण शिजून घेणार आहोत ह्या ग्रेव्हीला. बघू शकता आता ग्रेव्ही तेल सोडायला लागलेले आहे, आपण हलवत राहायचं सारखं. आपण आता ती मेथीची भाजी फ्राय केली ती घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये, हलवून घेऊया. त्यानंतर आपल्याला लागेल त्यानुसार आपण पाणी ॲड करून घेऊया. आम्हाला थोडी घट्टच भाजी लागते त्यामुळे मी थोडंच पाणी ॲड करणार आहे. थोडं अजून ॲड करते ग्रेव्ही शिजायला. त्यानंतर चवीनुसार मीठ, आपण मेथी शिजवताना पण टाकलेलं आहे मीठ, त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं. त्यानंतर हलवून घ्यायचं आणि थोडंसं पाच दहा मिनटं शिजवून घ्यायची मेथीची भाजी ही ग्रेव्ही. त्यानंतर बघू शकता हे बघा आपली भाजी झालेली आहे तयार. तर आपण हे मी कमी गॅसवर शिजून घेतलेली आहे भाजी, बघू शकता. आणि आम्हाला अशीच लागते कन्सिस्टन्सी भाजीची, त्यामुळे मी थोडीशी घट्टच केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट करू शकता. त्यानंतर गॅस बंद करून घेऊया आपण आणि घेऊन तुम्ही आता खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा राईससोबतही खूप छान लागते भाजी. हे बघू शकता तुम्ही भाजी झालेली आहे आपली रेडी.